एकदम मोठ्यातलो गावलो खडस. केली तर तिथे रे वाळही गावली आहे मोठी. रोडाकच गावली आहे का?
काढायची कशी अडचण काय?
सोड सर. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आम्ही ना नदीवर परत एकदा गरोक जातलो. तर त्या दिवशी एक दोनदा ना खडस भेटलेले आमका आणि त्याच्यानंतर पाच सहा दिवस ट्राय केलो पण काय गावाक नाही. तर आज ना पाणी खूप पिला नदी आणि पाऊस खूप पडल्यामुळे सगळं खदूळ पाणी इला. तर आज दोन तीन रॉड घेऊन इलो आणि रॉड पण ट्राय करून बघतलो काय गावता काय रोडाक, आणि लांबारी पण हल्ला लांबारी पण टाकून बघतलो काय गावता काय. तो व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडता लाईक करा, चॅनलला नवीन असलास तर नक्की सबस्क्राईब करा. बघूया आता पाऊस खूप पडला याच्यामुळे ना काय गावात असं वाटतं. त्या बघा नदी गाव पाणी खूप इला, पाऊस खूप पडलो आणि त्याच्यामुळे पाणी खूप इला. तर गरवून बघतलो काय गावता काय. लाल पाणी असला ना काय लगेच काय हो गावता. मोठीच गरी बांधलो दोन, काडू लावून घेतलो गरी यांका. काडू लावून घेता. बारीक आहे ना रे गरी.
हम्म.
पाणी उभं राहिला काय गावात असं वाटतं. बघूया दोन रोड असं दोन्ही उडायचा रे.
हम्म? अरे असं धरलेले ह्यो असं ह्यो या एका तीन धरलेलो, ह्यो या एका तीन धरलेलो. खड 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 झाल्या म्हटलं खडच बिडच लागलं.
कुठली गावली गरी एक. काढ काढ, मोठी गावली एकदम. काढ ती गरी काढ. अरे गरी काढ. खंय अडकली ती बघा, मोठी आहे. गावा बिगात नव्हतं केली तर तिथे रे वाळही गावली आहे मोठी, रोडाकच गावली आहे का?
काढायची कशी अडचण काय? तू काढताय काय?
तुका नाही ना काढू?
काढ.
खाला सोड, खाला ओढ. मोठी गावली आपण काढ. वाळ येईल कसली हाती बा. हा तो सोडता हातीन रावणार ना रे, शाप सुळसुळीत मोठी आहे एकदम. गरी काढ त्याची, भितर गेलं एकदम. काढतो
चावता बघ असली.
इवल्यान पहिलीच काढला ना, मोठी काढ. वाळाय जरा वेगळी असते बघा, हय असं ह्या असता बुळबुळीत, शाप बुळबुळीत असता ही. बारक्या घरी एकच गावली.
आतमध्ये पण गेला.
काढलं ना एकदाची गरी कशी शाप गिळलेलं मोठ्यातले एकदम हे सोडून दाखवतो. खडस गावलो मोठं, एकदम मोठ्यातलो गावलो खडस. इले इले लगेच गावलो, वाळे गावले आणि त्याच्यानंतर ह्यो खडस गावलो लगेच. कसलो हातो बघा, लांबार एक गावलो ह्यो. ताकद खूप नाहीत ना,
हम्म. उडायशी का बाहेर.
कसली ह्या झाल्या पहिले ताकद बघितली लावता. किती शेंगटी आहे ना, लहान गावली आहे शेंगटी. काढते घरी उडत का पिशी. हे बघा, ह्यो आता जिवंत ठेवलं, आता हे ड्रमात सोडतो. काढते का? अरे एका हातीन धर, धरू नका, दोन हातीन धर. सोड भितर. खाली गेलो डायरेक्ट.